नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूर. तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर साहित्य बघून घेऊया. एक वाटी मी अख्खा मसूर घेतलेला आहे, एक कांदा, अर्ध खोबरं, 2 टोमॅटो, एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि एक अद्रकचा तुकडा. अशा पद्धतीने आपलं साहित्य कंप्लीट झालं आहे. तर मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी मी अख्खा मसूर घालणार आहे आणि छान आता याला 2 पाण्याने वॉश करून घेणार आहे. ते आपण संपूर्ण वॉश चांगल्या पद्धतीने करून घ्यायचा, कारण की त्याच्यामध्ये पावडर वगैरे ती निघून जाते. तर आपला छान असा वॉश झालेला आहे. आता यामध्ये आपण शिजवण्यासाठी थोडं पाणी घालूया. तर कुकरचं भांड्यामध्ये मी अर्धा म्हणजे एक ग्लास मी येथे पाणी ॲड केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, येथे आपल्याला डाळ 80% म्हणजेच 80% आपल्याला डाळ वाफवून घ्यायची आहे. तर मी येथे भातही लावून घेणार आहे. तर मी 2 भांडे ठेवलेले आहे कुकरला आणि भात आणि डाळ दोघं एका वेळेस मी छान अशा शिजवून घेणार आहे. तर मी खाली भाताचा आणि वरती डाळीचा भांडे लावलेले आहे. आता याची आपण 3 शिट्ट्या काढून घेऊया. तर मित्रांनो, आपले 80% डाळ छान अशी शिजले गेलेली आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा. तर वरचं टरफल निघलेलं आहे, म्हणजे समजून जायचं की 80% आपली डाळ ही शिजलेली आहे आणि 20% ती आपण भाजी शिजवूया. तर मी इथे काळा मसाला करून घेतलेला आहे. 2 कांदे, 1 टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर अशा पद्धतीने. तर मित्रांनो, मसाल्याचा एक रिकॅप दाखवून देते. अशा पद्धतीने आपल्याला काळा मसाला करून घ्यायचा आहे, हे लक्षात घ्यायचं. तर मी बाकीच्या भाजींमध्ये पण दाखवलेलं आहे. चला तर आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये तीन पळी मी येथे तेल ॲड केलेलं आहे. आता यामध्ये तेल छान असं तापलेलं आहे. 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी ॲड करणार आहोत. जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची. आपली जिरे मोहरीची छान अशी फोडणी दिली गेलेली आहे. आता यामध्ये जे मिक्सरला आपण वाटर लावून घेतलं होतं ते ॲड करूया आणि छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा मीठ. छान असं मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे. तर यामध्ये मी दोन नवीन गोष्टी ॲड करणार आहे, ते म्हणजे थोडासा पालक आणि थोडीशी कोथिंबीर. तर मित्रांनो, आपण मेथी ऑलरेडी वाळलेली घालतच असतो, त्याला कस्तुरी मेथी म्हणतो. तर तुम्ही कधीतरी ताजी मेथी ॲड करून बघा, खूप छान चव लागते. आणि ज्यावेळेस आपण मसाला तळतो त्यावेळेसच घालायची, जेणेकरून ती छान अशा पद्धतीने तळल्या जाते. तर मी थोडासा पालक आणि थोडीशी मेथी घेतलेली आहे. तर आता हे छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तर मसाला आपला छान पद्धतीने तयार झालेला आहे. आता छान व्यवस्थित मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता हा मसाला अतिशय परफेक्ट झालेला आहे. तर मित्रांनो, या स्टेजला यामध्ये मसूर जो वाफवून ठेवलेला होता तो ॲड करूया. आणि सर्वात महत्त्वाचं, यामध्ये जे पाणी असतं वाफवलेलं ते सुद्धा याच्यात ॲड करायचं, जेणेकरून भाजीला खूप छान चव येते आणि पाणी हे गरम असतं त्यामुळे आणि खूप पौष्टिक असतं त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने मी मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, जे आपण डाळीचं पाणी साईडला करून ठेवलेलं होतं ते ॲड करून घेऊया. आणि तुमच्या जेवढी क्वांटिटी असेल, 1 लोकं 2 लोकं, त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर मी आणखी यामध्ये एक ग्लास भरून पाणी ॲड करणार आहे गरजेनुसार. तर मी इथे 3 ते 4 लोकांची भाजी बनवणार आहे, त्यानुसार मी याच्यात पाणी ॲड करते. आणि सर्वात महत्त्वाचं, ह्या भाजीला आपल्याला कुठल्याही प्रकारचं पीठ वगैरे लावायचं नाही आहे, कारण की अख्खा मसूर असल्यामुळे ती ऑलरेडी डाळीचा प्रकार असल्यामुळे ती डाळ आपोआप घट्ट होते, तर याची काळजी घ्यायची. तर मी आता क्वांटिटीनुसार यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर मित्रांनो, आपली भाजीला 3 उकळी येऊ द्यायची आहे आणि यामध्ये मी 1 चमचा चिकन मसाला ॲड केलेला आहे. तर चिकन मसाला हा वरतून ॲड करायचा असतो, नेहमी लक्षात ठेवायचं, कारण की त्याच्यामध्ये सर्व मसाले येऊन जातात, तर खडे मसाले टाकायची आपल्याला गरज नसते. अशा पद्धतीने मित्रांनो, आपली अख्ख्या मसूरची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.